श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांती 2026 स्पेशल पारंपरिक लांबलचक मोठा उखाणा पाहणार आहोत. हा उखाणा अतिशय सुंदर आणि सोपा आहे. तर हा उखाणा तुम्ही हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी किंवा इतर कोणत्याही कार्यक्रमामध्ये अगदी सहजपणे घेऊ शकता. अगदी सहजपणे कोणीही घेऊ शकेल असा हा अतिशय सुंदर सोपा उखाणा आहे. तर हा लांबलचक उखाणा पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला हा जो उखाणा आहे तर तो संपूर्णपणे पाहायला मिळेल. चला तर मग अशा सुंदर उखाण्याच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चौफेरी वाड्याला सात खांब, दशरथाच्या घरी जन्मला राम. चौफेरी वाड्याला सात खांब, दशरथाच्या घरी जन्मला राम. राम गेले बंदरा, रुपये आणले 15. राम गेले बंदरा, रुपये आणले 15. 15 रुपयांची घेतली साडी, 15 रुपयांची घेतली साडी, माहेरी मोडली घडी. नेसली साडी गेले सासरच्या घरी, नेसले साडी गेले सासरच्या घरी. कमरेला किल्ल्या उघडली खोली, कमरेला किल्ल्या उघडली खोली, खोलीला भिंत भिंतीला कपाट, खोलीला भिंत भिंतीला कपाट, कपाटाला खाट खाटेवर गादी, गादीवर उशी उशीवर परात, गादीवर उशी उशीवर परात, परातीत ताट ताटात वाटी, वाटीत भात भातावर वरण, वाटीत भात भातावर वरण, वरणावर साजूक तूप, वरणावर साजूक तूप, तुपासारखं माझं रूप, तुपासारखं माझं रूप, रूपासारखा आमचा जोडा. पंढरीला पडला चंद्रभागेचा वेढा, पंढरीला पडला चंद्रभागेचा वेढा. चंद्रभागेच्या तीरी बायका म्हणतात, चंद्रभागेच्या तीरी बायका म्हणतात, नाव घे पोरी. नाव कसलं फुकाचं, हळदी कुंकू मोलाचं. नाव कसलं फुकाचं, हळदी कुंकू मोलाचं. हळदी कुंकू केलं काल, हळदी कुंकू केलं काल सुवासनीच्या मेळी. टिंबटिंबरावांचं नाव घेते, टिंबटिंबरावांचं नाव घेते, हळदी कुंकवाच्या वेळी. तर आजचा हा लांबलचक मोठा पारंपरिक उखाणा तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा. आवडल्यास मैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा. आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल, चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन उखाण्यांचे व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर उखाण्यांच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ.